मुंबईचा सगळ्यात पॉश एरिया लोखंडवाला पावसाने चिकचिक करून टाकला आहे. बरं की नाही? पावसाचे दिवस गेले तरी पण पाऊस जाम पडतोय बघा. बापरे, आता रात्रीचे वाजला आहे 10. मी निघलो आहे घरी, पण पावसाने एकदम वाट लावून टाकली आहे. फ्रेंड्स, कसे आहात सगळे? कारण की आज पावसाचे दिवस नसताना पण एवढा पाऊस झाला ना, आज बघू शकताय पाठीमागे खूपच जबरदस्त पाऊस झाला आहे. आणि तसं सांगायचं मला, पावसाचे दिवस नाही आणि पाऊस एकदम खतरनाक पडला आज. मित्रांनो, मला ना खूप साऱ्या कमेंट येतात की तुम्ही यूट्यूबवर व्हिडिओ का बनवता? Because काय आहे, मी यूट्यूबर का झालो की मला माझ्या लाईफमधलं सगळे मुमेंट कॅप्चर करायला आवडतात, त्याच्यामुळं मी एक यूट्यूबर आहे. आणि मला आवडतं असं व्हिडिओ वगैरे शूट करायला, बरं नाही? मी जिथे जिथे जातो तिथं तिथं व्हिडिओ शूट करतो. आणि यूट्यूबर म्हणजे त्याच्या लाईफमधला प्रत्येक मुमेंट हा कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर केला जातो, बरं नाही? त्याच्यामुळं मी व्हिडिओ शूट वगैरे करतो, बरं नाही? मेट्रो स्टेशनला पोहोचतोय. हे मेट्रो स्टेशन बघा, हा किती नजारा भारी आहे हा ना, खतरनाक आहे ना लोटस. पण एक गोष्ट खरं सांगू मित्रांनो, दिवाळी खरंच एक मोठा त्योहार असतो, पण दिवाळी हा गरिबाचा सण नाही. हा, तुम्हाला प्रश्न विचार, मी असं का बोलतोय हा, कारण की हा काही काही जर बघितलं तर काही काहीला दोन टायमाचे जेवणसुद्धा भेटत नाही, है ना? आणि काही काहीकडे एवढा पैसा आहे, एवढा पैसा आहे, त्यांना पैसा ठेवा कुठं हे समजत नाही आहे, है ना? चला असू दे, आपल्याला काय, चला पोहोचायचं मला घरी लवकरात लवकर, because पाऊस पडला असल्यामुळं घरी लवकर जाणं खूप महत्त्वाचं आहे. कारण की एक तर माझ्याकडे छत्री नाही आहे आणि छत्री नसल्यामुळे थोडं धाकधूक वाटतं, है ना? तर जाऊ दे, आजचा माझ्या ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye. आपण पोहोचलो आता DN नगरला. वाव. वेट करतो मेट्रोची, केव्हा येते का माहिती.